नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेत आपण बघणार आहोत की आता तेजसचं मात्र स्वागत मोठं जोरदार झालेलं असतं. त्यानंतर मात्र आता तातासाहेबांची तो माफी मागू लागतो, तेव्हा तातासाहेब त्यांना जवळ घेतात आणि बोलू लागतात की अरे तू माफी मागू नको, खरं तर माझा तुझ्यावर विश्वास नव्हता, पण या मानसीचा तुझ्यावर विश्वास होता आणि तिने तो खरा करून दाखवला. तिचा पूर्ण विश्वास होताच की तू काहीही केलेलं नाही. त्यानंतर मात्र आता तात्यासाहेब मानसीजवळ येतात, तिच्या डोक्यावर आशीर्वाद ठेवतात आणि म्हणू लागतात की हे बघ बाळा, तू जे म्हटली होतीस ते मला सगळं आठवतं आहे आणि आता त्याचप्रमाणे मी करणारही आहे. आणि त्यामुळे तात्यासाहेब आतमध्ये जातात आणि आता आपल्या हातामध्ये अक्षदा घेऊन येतात आणि सगळ्यांनाही त्या अक्षदा वाटतात. आणि मानसीने म्हटल्याप्रमाणे जर तुम्ही मला सून म्हणून स्वीकारलं तर माझ्या डोक्यावर अक्षदा टाका असं आता तिने तात्यासाहेबांना सांगितलेलं असतं. त्यामुळे आता दोघांच्याही डोक्यावर अक्षदा टाकल्या जातात. त्यानंतर मात्र आता येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता गायत्री घरी येते आणि मानसी तिला म्हणते की आता तुम्ही मला हळदी कुंकू लावा. गायत्री मॅडम तेवढ्यात म्हणते सॉरी ह, आता गायत्री वहिनी म्हणणार मी तुम्हाला, उगाच मॅडम म्हणून परक कशाला करायचं. आणि इतक्यात मात्र आता ती हळदी कुंकाचं ताट घेते आणि तेवढं तिचं मंगळसूत्र हळदी कुंकामध्ये पडतं. त्यामुळे ती म्हणते की जरा एवढं काढता का मॅडम. आणि असं म्हटल्यावर आता लगेचच गायत्री तिचं मंगळसूत्र हळदी कुंकातनं काढते आणि गायत्रीच्या डोळ्यात मात्र पाणी असतं. आणि आता मात्र गायत्री हरलेली असते, त्यामुळे ठरल्याप्रमाणे आता तिला मानसीला हळदी कुंकू लावून या घरची सून म्हणून स्वीकारावं लागतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.